शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. तर आज आपण दिनांक एकोणीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, आज म्हणजे आजची तारीख आहे एकोणीस जुलै. तर आज राज्यामध्ये एक स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता कमी आहे. मात्र उद्या उद्याची तारीख आहे वीस जुलै, परवा दिवशी आहे एकवीस जुलै. उद्या आणि परवा हे दोन दिवस एक पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ आणि इकडं दक्षिण मराठवाडा, कोकण किनारपट्टी या भागामध्ये एक उद्या आणि परवा स्थानिक वातावरण निर्माण होऊन बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. आता आपण बघूया पुढे दिनांक बावीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत एकूण काय परिस्थिती राहील ती. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक बावीस जुलै रोजी आपल्याला आहे बंगालच्या समुद्रामध्ये एक कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं दिसत आहे. याचा प्रभाव पुढे ओडिसा, इकडे आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, इकडे महाराष्ट्र म्हणजे पूर्व विदर्भ. तर बावीस तारखेला याचा प्रभाव आपल्याला पूर्व विदर्भापर्यंत दिसेल. त्यानंतर तेवीस तारखेला याचा प्रभाव इकडं पश्चिम विदर्भ, मराठवाडा, चोवीस तारखेला मध्य महाराष्ट्र, पंचवीस तारखेला कोकण किनारपट्टी, इकडे वर गुजरात, मध्य प्रदेश. म्हणजे दिनांक बावीस तारखेपासून ते दिनांक अठ्ठावीस तारखेपर्यंत ही जी काय मी मोठी लाल रेषा मारलेली आहे, ह्या लाल रेषा आतील राज्या तसेच आपल्या मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी सगळीकडेच बावीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. असं नाही की या पावसामध्ये काही जिल्हे वगळतील असं नाही, सगळीकडे पाऊस होणार आहे. म्हणजे सर्व दूर दिनांक बावीस जुलैपासून पावसाला सुरुवात होईल ते दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे सर्वदूर मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक एकोणीस जुलै ते दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंतचा हवामान अंदाज.